मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रिमझिम भाग सोळा. आता पुढे. तो वर रूम लॉक करून येणार होता. त्याला डोअरची चावी भेटली की नाही काय माहीत, अजून आला नाही. ती वर जाणाऱ्या पायऱ्यांकडे पाहत म्हणाली. पारवी, तुला राग येणार नसेल तर एक विचारू? तो वैभव नाही ते पाहून विचारणार. ती त्याच्याकडे वळत. शिव तिच्या फोनमध्ये गेम खेळत होता म्हणून तो आता शांत बसला होता. तुझे लव्ह मॅरेज झाले आहे की अरेंज? मला काही आयडिया नाही म्हणून विचारत आहे. तू प्लीज वेगळा अर्थ काढू नकोस. तो सज्जनपणे नसत्या चौकशा करत होता. तुला काय वाटतं? ती हसत म्हणाली. तिला त्यांच्या लग्नाचा प्रसंग आठवला. ते ना धड लव्ह होते ना अरेंज. लव्ह मॅरेज असेल, कारण प्रेम आंधळे असते. मेबी. शौर्य मस्करी करत म्हणाला. अजिबात नाही हां, असे काही नसते. प्रेम ही तर डोळस गोष्ट आहे. ते कुणावरही नाही होऊ शकत. एखादी व्यक्ती मनात उतरल्याशिवाय आपण प्रेमात पडत नाही. मग आंधळे कसे काय असू शकते प्रेम? प्रेम हे एकाच व्यक्तीवर होते. प्रेम स्पेशल असते. तिने चांगले मोठे स्पष्टीकरण दिले. अरे वा, तू कधीपासून एवढी फिलोसॉफर झालीस? प्रेमात आहेस म्हणून सुचत आहे. यावरून तर खात्री होत आहे की लव्ह मॅरेजच असेल. तो हसत म्हणाला. नाही रे, अरेंज मॅरेज आहे. माझ्या घरचे कसे आहेत माहीत आहेत ना? आणि माझी आई, तिला तर तू चांगलेच ओळखतोस. तरी प्रश्न विचारतो आहेस? ती त्याच्याकडे पाहत बोलत होती. तिकडून येत असताना वैभव त्यांना पाहून जागीच थांबला. ते दोघे एकमेकांशी बोलताना खूप हसत होते. ते पाहून त्याचा चेहरा अजून रडवेला झाला. डोक्याची शीर उभी राहिली होती. डोळ्यात राग आला होता आणि मनात असावे दडून बसली होती. मग तू हे लग्न कसे काय केलं? शौर्य म्हणाला. कसे काय म्हणजे? मग तुझ्या घरातली परिस्थिती पाहता त्यांनी तुला यापेक्षा चांगला मुलगा पाहायला हवा होता. शौर्य तिचे कान भरत होता. त्यावर त्यावर तिने अनिकेत विषयी सांगितले की त्यांनी कसे तिला फसवले आणि ऐनवेळी त्यांना समजले की अनिकेतच्या आधीच विवाहित आहे. तेव्हा घरातल्यांनी तिचं लग्न वैभवशी लावले. त्यावर शौर्य चकित होऊन जवळपास ओरडलाच, what nonsense! असे कसे तुझे घरचे? त्यांनी लग्न लावताना एकदा तरी तुझ्या मनाचा विचार करायला हवा होता ना? शौर्य म्हणाला. अरे, त्यावेळी परिस्थितीच तशी होती आणि आता सगळे व्यवस्थित आहे. काही प्रॉब्लेम नाही. I am happy with him. Parvi आनंदाने सांगत होती. तिकडून वैभवने तिथे टेबलपाशी जाण्याआधी पारवीला कॉल करून पाहावे म्हणून कॉल केला तर शिवकडे फोन असल्यामुळे त्याने तो त्याने तो फोन कट करून टाकला. त्याने पुन्हा लावत त्याने पुन्हा लावला, पुन्हा कट केला. आता मात्र त्याला वाटले की पारवी मुद्दाम त्याचा फोन कट करत आहे. तो झपझप पावले टाकत त्यांच्या समोरूनच निघून ड्रिंक काउंटरकडे गेला. पारवीने बोलता बोलता सहज पाहिले तर तिला तो समोर जाताना दिसला. अरे हा कुठे गेला, याला मी दिसली नाही वाटतं. पारवी वैतागून. इतक्यात ऋतू आणि दीपक पण आले. ऋतू हसतच आली आणि दीपक लंगडत. तिने नाचताना त्याच्या पायावर पाय दिला होता आणि तो कुठल्या कुठे हिला विचारलो म्हणून वैतागला होता. ते आले तसे पारवी तिचा मोबाईल शिवकडून घेत पारवी तिथून निघून वैभवच्या मागे गेली. तिथे तो होता. वैभव तिथे असलेल्या काउंटरवर जाऊन बसला आणि तिथला एक भरलेला ग्लास उचलला. त्याने यापूर्वी कधी ड्रिंक केले नव्हते, पण आज खरंच त्याला वाटत होते की बस झालं आता, एवढे डिप्रेशन मी नाही सहन करू शकत. त्यामुळे त्याने फायनली ड्रिंक करायचं ठरवले होते. त्याने तो ग्लास तोंडाला लावणार तोच त्या वासानेच त्याला कसे तरी झाले. पण तरीही मी नाक दाबून पिणारच, तो मनाशीच. इतक्यात पारवी तिथे आली तसे तो थांबला. आता नाक दाबून तिच्यासमोर घ्यायची मग काय इज्जत राहील. तो गप ग्लासकडे पाहू लागला. तुम्ही इकडे का आलात? मी तिकडे तुमची वाट पाहत होती. तुम्ही पाहिले नाही का मला तिथे? पारवी नॉर्मली. पाहिले होते, पण मला वाटले उगाच तुम्हाला डिस्टर्ब करायला नको. एकतर एवढ्या दिवसांनी तुझा बालमित्र भेटला आहे. तो तुटकपणे म्हणाला. ओके मग ओके पण मग चालले असते ना. पण तुम्ही आमच्याशी काही न बोलता निघून आले आणि इथे काय करत आहेत? ती, मी ड्रिंक पीत आहे. माझ्या हातात असलेला ग्लास दिसतच नसेल हो ना? तो हातातील ग्लास दाखवत. अरे वा, मग मला पण पाहिजे. ए ते काय सॉफ्ट ड्रिंक नाही, दारू आहे ही. काय? पण का, तुम्ही तर दारू पीत नाही ना? मग? ती, तुला कोण बोलले की मी दारू घेत नाही? तो, कुणी नाही, पण मला तसं वाटलं. पण मला नाही वाटत तुम्ही कधी घेत पण असाल. ती विचार करत, का माझ्या कपाळावर लिहिले आहे का मी कधी दारू पिऊ शकत नाही म्हणून? तो बघावे तर इकडे माणसाने उलटी येऊ वाटत होती. एक मिनिट, तुम्ही असं का बोलत आहेत माझ्याशी? काय झाले आहे का? ती सिरियस होत. काही नाही, खरंतर मला तुला हे आधीच सांगायला हवं होते की मी एक नंबरचा बेवडा आहे. मला दारू प्यायला खूप खूप आवडते. मी सकाळ संध्याकाळ चहा पितात तसे दारू पीत असतो.
तो निबंध लिहिल्यासारखा सांगत होता. काय? पण तसे असते तर मला ते एवढ्या दिवसात समजले असते ना? काही पण पकवू नकोस. ती. कसे समजले असते? माझ्या घरचे थोडी सांगणार आहेत तुला की आमचा पोरगा बेवडा आहे ते. तो म्हणाला. तो रूडली बोलत होता कारण तिच्या मनात काय आहे ते कळावे. तुम्हाला नक्की काय झाले आहे? काही अंगात वगैरे शिरले आहे का? आणि तुम्ही बेवडे असाल असे वाटले नव्हते. बट असो, नो प्रॉब्लेम. शेवटी नवरा नवराच असतो ना. आता काय करणार, लग्न तर झाले आहे ना. It's okay. मी सुधारवेन तुम्हाला दारूमुक्ती केंद्रात नेऊन. Don't worry. ती त्याच्या समोरच्या खुर्चीत बसून म्हणाली. तो चकित होऊन तिच्याकडे पाहू लागला. दारूमुक्ती केंद्र? सिरियसली? ही पोरगी पण ना. मी नाही जाणार दारूमुक्ती केंद्रात. मला तुझे फुक्कटचे सल्ले नको आहेत. वैभव मनातल्या मनात स्वतःलाच शिव्या देत. काय ही फुक्कटचे सल्ले देत आहे? चांगलेच सांगते ना मी. बरं ठीक आहे, आता पिऊन घ्या तुम्हाला घ्यायची असेल तेवढी. मुक्ती केंद्रात आपण घरी गेल्यानंतर जाऊ. ती त्याचा खांदा थोपटत त्याला धीर देत म्हणाली. त्याला तिच्या इनोसेंटपणाची दया आली. मला फक्त दारूचेच व्यसन नाहीये पारवी. अजून बऱ्याच गोष्टी आहेत ज्या ऐकून तू कानावर हात ठेवशील. गंभीर होत म्हणाला. अरे पण कानावर हात ठेवला तर नीट ऐकू येणार नाही. त्यापेक्षा तुम्ही हळूहळू सांगा, मी कान देऊन ऐकते. ती तिच्या कानावरचे केस मागे घेत त्याच्या ओठांजवळ कान नेले. काय पोरगी आहे, माझे काय सुरू आहे आणि हिचे काय सुरू आहे. मला तर वाटतं हीच पिऊन आली आहे. तो मनाशीच. तो थोडा मागे होत तिला म्हणाला. पारवी, तुला हे सांग सांगताना खूप वाईट वाटत आहे की मी दारूसोबत सिगारेट, गुटखा, तंबाखू, गांजा सगळे व्यसन आहेत मला. तो. अरे बापरे, ड्रग्ज नाही का घेत मग? ती त्याच्याकडे जिज्ञासाने पाहत होती. ते नाही घेतले अजून, पण बाकी सर्व घेतो मी रोज. तो थोडा चिडून. ओके, ठीक आहे, एवढे तर चालतंच. पण हे सर्व तुम्ही शिकलात कुठे? शिकलात कुठे म्हणजे? तो काय तीन महिन्याचा कोर्स आहे का शिकलात कुठे विचारत आहेस? प्रश्नांनीच वैतागला. पिलेली पण उतरली असती आता हे विचार करून हसला. अरे मी असे ऐकले आहे कुणी माणूस जन्मातच बेवडा नसतो, त्याला त्याला बेवडा बनवणारे कुणीतरी असते. ती तिचं ज्ञान वाटत म्हणाली. अरे असे कोण बोलले तुला? तो हसू दाबत. मी स्वतःच. बरं जाऊ दे, तुम्ही पिऊ शकता काही दिवस.
कसे आहे ना, दारू लगेच बंद केली की पोटात आणि जिभेला पण वाईट वाटेल ना की अरे आधी तर याने मला एवढी घ्यायची सवय लावली, आता मला अचानक बंद करून टाकले आणि मग त्याचं टेन्शन घेऊन तुमचं पोट बिघडेल तर? ती त्याच्या पोटाला हात ठेवत. त्याला तिच्या हाताचा स्पर्श गुदगुल्या झाल्या तसे तो तिचा हात बाजूला घेत. म्हणजे मी व्यसनी आहे हे माहीत असून पण तुला काहीच वाटत नाही का? तो. मी म्हटले ना नो प्रॉब्लेम. ते तुम्ही मला जरा सिगारेट ओढायला शिकवाल का? भारी वाटते असे धूर तोंडातून हळूहळू निघून असे वर वर जात असते. ॲक्टिंग करून दाखवत. काय यार ही अजिबात सिरियसली घेत नाहीये. आता तर इज्जत का सवाल झाला होता. त्याने तो ग्लास तोंडाला लावला आणि एकाच घोटात घेतले ते ड्रिंक पिऊन टाकले. जणू काहीतरी काडा डोळे बंद घशात रॉकेल ओतल्यासारखे वाटत होते त्याला. तो वाकडं तोंड करून दुसरीकडे पाहत होता. Are you okay? ती त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली. तसे तो म्हणाला, I am not okay. तो तिचा हात खांद्यावरून काढत म्हणाला. काय झाले वैभव? ती. घाबरू नको, काही नाही. बस मला आता जे वाटत आहे ते मी करत आहे. तो पुन्हा ग्लास भरून घेत म्हणाला. वैभव प्लीज असे नको करूस. काय झाले आहे सांग ना. ती त्याच्या हातातून ग्लास धरत. तसे त्याने ग्लास तिथे ठेवत बॉटल घेत तो रूमच्या दिशेने निघून गेला. ती त्याच्या पाठोपाठ खोलीत आली आणि त्याच्या हातातून ती बॉटल घेत म्हणाली. Vaibhav, this is a too much. तुम्हाला कळतं काय तुम्ही काय करत आहात? मला माहितेय तुम्ही ड्रिंक नाही घेत, नाही आवडत ते तुम्हाला. मग आज काय असे झाले आहे की तुम्ही असे वागत आहेत? तिने ते बॉटल डस्टबिनमध्ये टाकली आणि रागाने त्याच्याकडे पाहू लागली. तसे तो उभा राहत तिच्याजवळ आला. पारवी प्लीज, मला माझ्या मनाला वाटेल ते करू दे. तू तुझे आयुष्य तुझ्या पद्धतीने जगायला मोकळी आहेस. मी नाही काही बोलणार तुला. तो भावनिक झाला होता. ती तिथून जाणार तोच तिने त्याला अडवले. मला काही कळेल असे बोल ना. तुम्हाला नक्की काय म्हणायचं आहे? काय झाले आहे? ती. Parvi, I can express my in front of you. I don't even expect to you understand me. फक्त एवढीच इच्छा आहे की तू खुश राहशील माझ्यासोबत किंवा माझ्याशिवाय. तुझ्यावर मी कुठले नाते लादणार नाही. घाबरू नकोस, तुला कुणी काही बोलणार नाही याची जबाबदारीही मी घेईन. सगळे आरोप मी स्वतःवर घेईन. जसे मी तुला बघायला आलो होतो तेव्हा तुला माझ्या सांगण्यावरून नकार कळवला होता तसा.
तसे म्हणत असताना त्याचे डोळे पाणावले. पण बघ ना, नशीब कसे त्यांनी तुला पुन्हा माझ्यापुढे आणून उभे केले. तुझी इच्छा नसताना. पण अजूनही वेळ गेला नाही पारवी. उशीर नाही झाला. तू तुझी वाट बदलू शकतेस. फिरून जायची गरज नाही. तू इथे उभी आहेस तिथूनच तुला नवीन बायपास काढून देईन मी. तो हसत म्हणाला. हसतानाही त्याच्या डोळ्यातून ओघळणारे अश्रू त्यांनी टिपले. एक हात खिशात टाकत त्यांनी त्यांनी खिशातून त्याचे वॉलेट बाहेर काढले. ती प्रश्नार्थक पाहत होती. एक पेंडंट काढून तिला दिले. हे पेंडंट मी नव्हते चोरले पारवी. ते मला तू गेल्यानंतर चार महिन्यांनंतर रोज शोधत होतो मी. पण हे माझ्या मित्राला भेटले होते. पण तेव्हा तुला द्यायची हिंमत नाही झाली. असे म्हणत त्यांनी तिच्या हातात ठेवले. ते हार्टशेपचे सोन्याचे लॉकेट होते. वैभव. ती काही बोलणार तोच तो तिथून निघून गेला. ती तो लॉकेट पाहू लागली. तिला कळत नव्हते की तो नक्की कशाबद्दल बोलत आहे. तिचं ते लॉकेट तर मंजरी वहिनीच्या लग्नात हरवले होते. मग वैभवकडे ते कुठून आले? ती जागीच गप्प उभी होती. तिचे डोळे भरून आले होते. म्हणजे तो मुलगा वैभव होता? या विचारात असताना ती भूतकाळाला हरवली. निलेशदादा आणि मंजरी वहिनीचे लग्न, ज्या लग्नाला आता बरीच वर्षे लोटली होती. तिच्या तर लक्षातही नव्हते तिथे वैभवही होता. तिने तिच्या फोनवरून सीमाला फोन केला आणि तिने तिला सांगितले की निलेशदादाच्या लग्नाचे अल्बमचे पिक काढून मला सेंड कर, ज्यात वैभव असेल. आधी तर सीमा हसतच राहिली. हिला काय खुळं भरले मध्येच. पण तिच्या आग्रहाखातीर तिने तसे केलेही. पंधरा वीस मिनिटांनी तिने फोटो सेंड केले. ते पाहून तिला त्यांची ती भेट आठवली. पारवीला निलेश आणि मंजरीचे लग्न आठवले. जिथे त्या दोघांची पहिली भेट झाली होती. तिला तो प्रसंग आठवत होता. पण तो मुलगा वैभव होता हे तिला आता फोटो पाहून लक्षात आले आणि ती त्या आठवणीत हरवली. फ्लॅशबॅक. थोडं मागं. ती भेटही खूप खास होती. गावाकडचे लग्न होते. मंजरीच्या घरात मोठा आयताकृती मांडव बांधला होता. स्पीकरवर कोळी लोकगीत सुरू होते. बारीक पोरं, मोठी माणसे, बायका, तरुण वर्ग सर्वांची उपस्थिती होती. एकीकडे लग्नाचा स्टेज सजला होता. तो हळदीचा दिवस होता. पारवी आणि सीमा नवऱ्याच्या बहिणी म्हणून तिथे हळदी घेऊन आलेल्या माणसांसोबत आल्या होत्या. त्या करवल्यांचा थाट काही वेगळाच होता. पारवी तर फुल टेन्शनमध्ये होती. गावाकडचे लग्न पहिल्यांदाच पाहत होती. त्यामुळे ती खूप एक्सायटेड दिसत होती. तिची घारीसारखी नजर सगळीकडे फिरत होती. सोबत तिच्या मैत्रिणी आणि सीमाही होती. वैभव पण तिथेच होता. त्याच्या मामेबहिणीचे म्हणजे मंजरीचे लग्न म्हणून कामात बिझी होता. सगळे येत जात त्याला आवाज देत होते. तो तोंडावर.
तो मांडवाच्या एका बाजूला झेंडूच्या माळा बांधत होता. ऊन होते म्हणून त्याने गॉगल लावला होता की तिकडून नवऱ्याकडचे लोक उष्टी हळद म्हणजेच नवऱ्याला लावलेली हळद, हळदीमधली हळद घेऊन आले. वैभवने त्या दिशेने पाहिले आणि त्या सर्वांच्या मागे केसरी रंगाचा घागरा सांभाळत ती चालत होती. तो तेव्हा वीस वर्षीय होता. पारवी शहरातील होत पारवी शहरातली होती म्हणून इतर मुलींपेक्षा थोडी वेगळी वाटत होती. केस बॉबकट, एकदम बाहुलीसारखी गोड आणि खट्याळ होती. तिने घागरा घातला होता आणि ओढणी तिला सांभाळताच येत नव्हती. त्यात तिला पाहून हसायला येत होते. कोण आहे ही येडी? त्याने एक नजर पाहून पुन्हा तिच्याकडे पाहिले पण यावेळी हलकेच गॉगल खाली केला. अरारा! तिला पाहून क्षणभर तरी त्याची नजर हटली नाही. गॉगल तर मग काढूनच ठेवला. तिथे असलेल्या कुत्र्यांना पाहून तिने किंचाळून यू टर्न घेतला. ते पाहून तो स्वतःशी हसत तो त्याचं काम करत राहिला. वैभव, पाहुण्यांना घरातून थंडा घेऊन ये. त्याचे मामा म्हणाले. म्हणजे मंजरीचे पप्पा. सोनलच्या मोठ्या बहिणीचे लग्न होते. तसा तो पाहुण्यांना थंडा घेऊन आला. गावाकडचे लग्न होते त्यामुळे तिथे थंडा म्हणजे टाकी भरून रसना बनवला होता. त्यात बर्फ टाकले होते. तो ते प्लास्टिकच्या कपात एका एकाला देऊ लागला. तिचा नंबर येईपर्यंत ग्लास संपले तशी ती त्याच्याकडे रागाने पाहू लागली. जणू काही त्याचीच चूक होती. तो परत गेला. त्याने पुन्हा दुसरे कप आणले तेव्हा ती तिथे दिसली नाही. अरे कुठे गेली ही? राग आला का? आता ग्लास संपले त्याला मी काय करू? जाऊ दे मला काय. तो ते कप घेऊन बाहेर वाटू लागला. तो घरात येत होता की काही ग्लास उरले होते. तो चालत असताना ती कुठून तरी धावत येऊन त्याला धडकली आणि सगळा रसना त्याच्या अंगावर, चेहऱ्यावर, त्याचा पांढरा शर्ट तिने पिवळा करून टाकला. अरे वा, तुझीच हळद झाली वाटतं नवरीआधी. मित्र त्याला हसू लागले होते. त्याने चिडून तिच्याकडे पाहिले पण तिला हसताना पाहून तो फुल टू फिदा झाला होता. काय पोरगी आहे ही, सॉरी म्हणायचं तर हसतीये. तो मनाशीच. ती जर का नवऱ्याची बहीण नसती तर तिने तिने त्याचा वरडा खाल्लाच असता. नंतर ते गेले. त्याचे मन उगाच नाराज झाले पण आपल्याला काय फरक पडतोय. त्या दिवशी तेवढी काय ती भेट झाली होती. त्यात संवाद नव्हता पण त्याच्या ती पहिल्या नजरेत मनात शिरली होती. तिचा तो हटके अंदाज, तिची बोलण्याची पद्धत आणि ॲटिट्यूड त्याला आवडत होता. दुसऱ्या दिवशी लग्नावेळी ती पुन्हा त्याला दिसली. नवऱ्याची करवली म्हणून तिची ॲड वेगळीच होती. कधी स्टेजच्या मागे तर कधी फुलांच्या हारातील फुले काढून तिला पाहत होता. तिने साडी नेसली होती. त्यातही तिला चालता येत नव्हते. तोल सावरत चालत होती. सांभाळता येत नाही असे कपडे का घालतेय ही पोरगी? अशाच गोंधळात तिने तिची सोन्याची चैन कुठेतरी पाडली आणि ती शोधत तिने जीवाचे रान केले. सापडत नव्हती म्हणून आई वरडेल या भीतीने ती एकटीच ती चैन शोधत होती म्हणून त्याने न राहून विचारले, तू काही शोधत आहेस का वैभव तिला? हो, तिची चैन हरवली आहे तिच्या मैत्रिणी. थांबा मी शोधतो असे म्हणत त्याने तिथे ती जिथे गेली होती तिथे तिथे पाहायला सुरू केली. त्याचं तर तिच्यावर लक्ष होते मग तिने ती कुठे टाकली असेल असावी याचा त्याला अंदाज होता. दोन तास गेली. एकीकडे लग्न लागले होते. बाकी विधी सुरू होता. कन्यादान, फेरे वगैरे बराच वेळ गेला. चैन सापडत नव्हती म्हणून तिचा एकीकडे रडून रडून चेहरा पडला होता. त्याला स्टेजमागे एका बाजूला तिची चैन सापडली. ती उचलत साफ करून पाहिली. ती सोन्याची होती. त्याने ती आणून तिच्या पुढे केली. ती पाहून ती इतकी खुश झाली की तिने त्याला मिठी मारली. Thank you thank यूचा नाराच केला तिने. पण तो तिच्या अनपेक्षित मिठीतच अडकून पडला होता. एक मिनिट, पेंडंट कुठे आहे? ती त्याच्याकडे पाहत. पेंडंट पण होते का? तो. हो ते मग बदामचे. ती. मला नाही माहीत. तो. तूच ठेवून घेतला असेल. पारवीची मैत्रीण. ए शहाणे, मला ठेवायचंच असतं तर मी चैन ठेवली असती ना, पेंडंट दिले असते. त्याने पण गावरान तडका हाणलाच. ए मला काही बोलायचं नाही आधीच सांगते. तिची मैत्रीण. अगं तू का मला बोलत आहेस? तो. बोलतोय बघ कसा. तूच चोरली असेल. पारवी. यानेच चोरली असेल. तिची मैत्रीण. ए चोर कुणाला बोलत आहेस? एकतर शोधून दिले वर आरोप लावले. त्याने भांडायला सुरुवात केली तसे पारवीला काय बोलावे कळले नाही म्हणून मैत्रिणीची बाजू घेत ती हे बघ सीमा, चल नको वाद घालत बसू याच्याशी. आणि तू पेंडंट घेतले नाही माहीत नाही पण भांडत का आहेस? ती. ही बघ काय बोलते. तो. हळूहळू वैभवचे दोन मित्र आले आणि तिथे स्टेजमागे त्यांचे चांगलेच भांडण झाले. मग माणसे येऊ लागली तसे त्यांनी आवरते घेत मिटवले. तेव्हा लग्न झाल्यावर दुसऱ्या दिवशी त्याने ते पेंडंट तिथे खूप शोधले पण भेटले नाही. चार महिन्यांनी त्याच्या एका मित्राकडे ते मिळाले. त्याला ते मिळाले होते पण कुणाचे होते ते माहीत नव्हते म्हणून तसेच ठेवले होते. पण ते आता परत कसे द्यायचे?
दिले तरी तिला वाटेल की तेच की त्यानेच चोरले असेल म्हणून त्याने ते स्वतःजवळ जपून ठेवले होते. तिला तो प्रसंग आठवला आणि तिच्या चेहऱ्यावर किंचित हसू उमटले. तो एकदा मंजरीला भेटायला आलेला असताना ज्याला जय म्हणून तिने त्याला पाठून येऊन रंग लावला होता तेही तिला आठवले. अनपेक्षित भेटी तर पूर्वीपासूनच होत होत्या, पण तिने त्याला कधी नोटीस केलेच नव्हते. तिच्या चेहऱ्यावर आनंद पसरला होता. सोबत तिला त्याचा राग, गैरसमजही दूर करायचा होता की तिला आवडत आहे. तिने ठरवले होते की तो नाही तर आपणच त्याला बोलते करावे. इकडे वैभव वैतागून खाली आला आणि पुन्हा ड्रिंक काउंटरवर जाऊन जाणार तोच त्याला अनघाने आवाज दिला, हाय वैभव. ती त्याच्या पाठून आली. हॅलो. तो. तू एकटाच? पारवी कुठे आहे? अनघा म्हणाली. ती वर आहे खोलीत. तो नजर चोरत. त्याचा चेहरा पडला होता. काही झाले आहे का? तिने अंदाजाने विचारले. काय सांगू आता? काहीच ठीक नाहीये. तो थोडा नशेत होता. त्यामुळे तिने विचारले तसे तो तिला सांगू लागला. आपण बसून बोलूया. ती. ते दोघे तिथे एका टेबलवर बसून बोलू लागले. वैभव तिला सांगू लागला की कशी ती त्याच्या आयुष्यात आली आणि त्याचे एवढे प्रेम तिच्यावर असतानाही तो तिला मनातले सांगायला घाबरत आहे, कारण त्याला असे वाटतं की तिला तो आवडत नाही. आले लक्षात? वैभव, निदान एकदा तरी तू तिला तुझ्या मनातले सांगायला हवेत. मग तिचं उत्तर काहीही असेल तरी तुला निदान कळेल तिच्या मनात काय आहे. अनघा म्हणाली. आणि ती नाही म्हणाली तर? तो. नाही म्हणणार. ती तुझी बायको आहे. तुला सोडून नाही जाणार ती. लग्न करताना एवढा तरी विचार केलाच असेल ना तिने? अनघा त्याची समजूत काढली. अगं पण तिचा काही भरोसा नाही. ती नाही पण म्हणू शकते. तिच्यासाठी हे लग्न म्हणजे तडजोड आहे. जरी ती हो देखील म्हटली तरी ते मनापासून नसेल, दबावात असेल. मला तिच्याकडे तडजोडीचे प्रेम नको आहे. तो. वैभव, don't be nervous. तू असा आहेस की मला तरी नाही वाटत की अजून ती तुझ्या प्रेमात नसेल पडली. तू खास आहेस. जर तुझे लग्न झाले नसते तर मीही तुला प्रपोज केलंच असते. सिरियसली. ती हसत म्हणाली. ती ओपनली बोलत होती ते ऐकून तो थोडा लाजला. हिचं काय मध्येच. तो किंचित हसला. ये हुई ना बात. हसताना छान दिसतोयस तू. आणि असाच जाऊन तिला तुझ्या मनातले सांग. मनातले सांग. ती म्हणाली. ओके, मी बोलेन तिच्याशी. कारण वैभव, मुलींना त्यांच्या लाईफ पार्टनरकडून फक्त प्रेम नाही तर ते शब्द हवे असतात जे ते त्यांच्या मनात साठवून ठेवलेले असतात. सर्व मुली सारख्या नसतात पण त्यांची एक अपेक्षा नक्कीच असते.
मुलाने प्रेम कधी व्यक्त करावे कारण त्यांच्यासाठी सर्वांना सर्वांना सोडलेले असते सर्वांना सोडलेले असते असे अनघा त्याला समजून सांगत होती. Thanks Anagha, तू मला समजवले नाहीतर मी मी डिप्रेस झालो होतो की ती कधीच माझ्यावर प्रेम करणार नाही. तो, Vaibhav you are a good. तू तिच्या आयुष्यातील सर्वात मोठी ताकद आहेस. तिलाही तू नक्कीच आवडत असणार. फक्त एकदा बोलून बघ. तिने त्याच्या हातावर हात ठेवत त्याला धीर देत म्हटले. तेवढ्यात पारवी पण खाली आली होती पण त्या दोघांना बोलताना पाहून तिचा जळफळाट झालाच. ती पण त्यांनी केलं तसेच त्याला इग्नोर करून ड्रिंक काउंटरवर निघून गेली. पण ते दोघे बोलण्याच्या नादात होते त्यामुळे त्यांनी तिला पाहिले नाही. तिने जाऊन दारूचा ग्लास उचलला. काय करू मी याचे? जेव्हा पण प्रेमाने बोलायला जाते तेव्हा जाम डोक्यात जातो माझ्या. ती ड्रिंक प्यायली तसे तिच्या नाक तोंडात ठसका. आई गं. ती ग्लास ठेवत. कशी पीत आहेस पारवी? छोटी बच्ची हो क्या? दारू असे पीत नाही. पारवीचं त्याच्याकडे लक्ष पण होते. बोलून घे किती बोलणार आहेस तू? तुला बघतेच. तिला एक मध्ये तिला एक पॅकमध्येच चढली. तिचं डोकं गरगरू लागले. गाणे सुरू होते डिम लाईट. आता फक्त तिथे कपल होते. तिच्या अंगातला डान्सचा किडा वळवळला. ती उठली. ती त्याच्यासमोर कंबर हलवत त्याच्यापुढे नाचू लागली. त्याच्या हातातला लेमन सोडा असलेला ग्लास पडलाच जवळपास. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा आणि आमचा व्हिडिओ आवडत असेल तर जरूर लाईक करून घ्या आणि आपले व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडत असेल तर पहिलं आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा, म्हणजे जेव्हा आपण केव्हाही व्हिडिओ अपलोड केला इझिली मिळून जाईल. धन्यवाद मंडळी.